नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 3 मे दुपारचे 2:30 वाजत आहेत. आज आपण पुढील 3 दिवसाचा 4 मे, 5 मे आणि 6 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर सिस्टीम पाहायच्या गेल्या तर एक पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पश्चिम भागात आलेला आहे. हा आज रात्री हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात पोहोचेल. त्याच्यामुळे आज रात्रीपासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खाली दोन्ही समुद्रात आणि दक्षिण भारतात कोणतीच सिस्टीम सध्या सक्रिय नाही. मात्र 7 मेच्या दरम्यान थोडंफार मध्य प्रदेशपासून केरळपर्यंत एक ट्रफ लाईन कमी दाबाचा पट्टा सक्रिय होईल. मध्य प्रदेशच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल. याच्यामुळे बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो या भागात चालू होईल. त्याच्यामुळे 7 मेपासून परत एकदा महाराष्ट्रात पावसाची शक्यता राहील. सध्या थोडंफार उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रभाव चालू आहे. त्याच्यामुळे सकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी तसेच पहाटेच्या वेळी थोडीफार थंडी पडत आहे. तापमानात थोडीफार कमी होत आहे रात्रीच्या वेळी, पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी. त्याच्यानंतर आजचा आणि पुढील 3 दिवसाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 3 मेचा, 4 मेचा, 5 मे आणि 6 मेचा, तर या 3 ते 4 दिवसात राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. मात्र 7 मे रोजी थोडंफार विदर्भात गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर या पट्ट्यातून थोडीफार पावसाची शक्यता 7 मे रोजी दिसत आहे. 8 मे, 9 मे रोजीसुद्धा याच पट्ट्यातून पावसाची शक्यता राहील. तसेच विदर्भातील हे जे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, याच्यानंतर बीड, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला या पट्ट्यातून सुद्धा 8-9 मे या दिवशी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण हा जो पाऊस आहे हा पूर्व मोसमी आहे, त्याच्यामुळे हा पण पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. त्याच्यानंतर 10 मेपासून थोडंफार पावसाची शक्यता तीव्रता जास्त वाढताना दिसून येत आहे. 10 मे ते 15 मेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व मध्य महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे 10 मे ते 15 मेच्या दरम्यान. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी पुढील 3 ते 4 दिवसात 6 मेपर्यंत तरी राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.